पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त सिरतुलनबीचे आयोजन. हाजी दाऊद मॉडर्न मदरसातील विद्यार्थ्यांनी नोंदविला सहभाग. Karanja शहरातील शैक्षणिक बाबतीत समोर असलेली शाळा हाजी दाऊद मॉडर्न मदरसा इंग्लिश स्कूल मागील अनेक वर्षापासून या शाळेतील शाळेचे अध्यक्ष व शिक्षक विद्यार्थ्यांना शिक्षण देण्यासाठी विविध कार्यक्रम आयोजित करून शिक्षणात भर देण्यासाठी प्रयत्नशील असतात. दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीसला पैगंबर हजरत मोहम्मद साहब यांच्या जयंतीनिमित्त शाळेतील प्रांगणात सिरतुलनबी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात शाळेतील लहान विद्यार्थ्यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांनी आपल्या कार्यकर्तृत्वाने जगाला मानवता, सद्भावना, मानवसेवा आणि शांतीचे संदेश दिले. त्यावर विषयी त्याविषयी उपस्थित असलेल्या पालकांना संबोधित केले. लहान विद्यार्थ्यांनी पैगंबर हजरत मोहम्मद यांनी दिलेले संदेश उपस्थित असलेले पालकांसमोर भाषणातून अतिशय चांगल्या प्रकारे सांगितल्याने पालकांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी हाजी दाऊद मॉडर्न मदरसा इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष इम्रान पोपटे, मुख्याध्यापिका तलत मॅडम, अल्लामा इक्बाल सर, फैसल शहाबे जेब, शोएब सर, तौहीद मुन्नीवाले, मौलवी उमर आणि मौलवी सय्यद मजहर, फिरोज sir, Basra madam, Rizwana madam, Neha madam, Sania madam यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी, शाळेचे कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.